तुमच्या घरात देवांचा वास असतो तेव्हा हे पंधरा संकेत तुम्हाला दिसतात रामकृष्ण हरी स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या युट्यूब चॅनलवर जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवांचा वास आहे हे चिन्ह काय आहे आज आपण याबद्दल बोलणार आहोत देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कुठल्याही संकटाला तोंड द्यावे लागणार नाही मित्रांनो जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो मग तो प्रत्यक्ष असो हो किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तो घरात राहतो तेव्हा त्याला तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असतात अनेक वेळा असे करते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही चुकांमुळे तुमच्या काही कर्मामुळे तो परत निघून जातो आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे चला तर मग जाणून घेऊया या चिन्हांबद्दल एक जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्म मुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज या वेळी उठत असाल तसेच ब्रह्म मुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात मंत्रोच्चार करत आहात तर ब्रह्म मुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात दोन जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्रांचा आवाज घंटांचा आवाज किंवा कोणी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे तीन जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही ना जाणवत नाही फक्त तुम्हालाच तो जाणवतो हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही तुम्हाला फक्त हा सुवास येतो हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो तर मित्रांनो हा वास देवी देवतांचा आहे ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुमच्या घरातून दुर्गंधी येऊ लागते पण जेव्हा देववास करतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो तो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते चार जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच दिवशी त्याच वेळी जर कोणती कोणी जीव म्हणजे कुत्रा मांजर गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू हो तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार असे घडत आहे ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी ला ठोठावत हो आहे तो येत आहे कारण गाय हे सुद्धा आईचे स्वरूप आहे कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तो तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते पाच जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर मूर्ती किंवा फो... देवाचे फोटो दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत अनेक वेळा असे करते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जातात पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते असे मानले जाते जा की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे मग ते श्रीमंत असो किंवा गरीब त्यांना सर्वत्र आदर मिळतो जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही तो प्रत्येक अडचणींवर मात सहज मात करतो सहा घुघड पाहणे शुभ असते हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्वाचा दर्जा देण्यात आला आहे घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे सात खाण्यापिण्याच्या सवयी मध्ये बदल होऊ लागतात जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात आठ धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी जाडू मारताना दिसले तर हे खूप शुभ लक्षण आहे शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो हिंदू धर्मात शंकाला महत्वाचे स्थान दिले आहे इतकंच नाही तर शंकाचा आवाजही खूप शुभ मानला जातो त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो सकाळी उठल्यावर शंकाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंख ध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे आहे तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजील त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे अकरा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी पक्षांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे पक्ष्यांना आणि त्याच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा पूजा करताना तुम्ही इतके भाऊक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात हे एक लक्षण आहे की देवाने तुमची प्रार्थना मान्य केलेली आहे बारा जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे देखील सांगते देव तुमच्यावर दयाळू आहे त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा तेरा पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे पूजेच्या वेळी लावलेल्या ज्योत दिव्याची ज्योत अचानक वेगाने फेकू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील चौदा जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते त्यामुळे याला शुल्लक बाब समजू नका हे चिन्ह खूप शुभ मानले जाते असे मानले जाते की रात्री तीन वाजल्या तर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात त्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल त्याचबरोबर तुमच्या जीवनात अनुकूलता येईल पंधरा देव त्याच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही पण काही लोक असे आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते यामध्ये पालक गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत अशुभ मानले जाते पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत आहे हे दाखवते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ